सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी संजय कोंडीबा गाडे, सातारा जिल्हा 45 लोकसभा मतदारसंघातला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पुरस्कृत उमेदवार. खरं म्हटलं तर आमचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं होतं, AB फॉर्मचा थोडा घोळ झाला माझ्या दुर्लक्षामुळं, त्यामुळं माझा फॉर्म अपक्ष ठेवावा लागला. मात्र आमची पहिल्यापासून भूमिका ठरलेली होती लढायची म्हणून. मी मूळ मुद्द्यावरती येतो की अगदी दिल्लीपासून गल्लीपर्यंत राष्ट्रवादीच्या बगलबच्च्यांनी आणि बागडबत्त्याशांनी जी आवय उठवलेली आहे की तुतारी चिन्हामुळं घोळ झाला, तर त्या राष्ट्रवादीच्या अगदी टॉप टू बॉटमपर्यंतच्या सगळ्या नेत्यांना मी आवर्जून सांगू इच्छितो, निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिलेलं होतं आणि माझं चिन्ह हे तुतारी होतं आणि ते मला अचानकच भेटलेलं होतं, कारण मी 3 चिन्हांची मागणी केली होती. हवं तर राष्ट्रवादीच्या सक्षम नेतृत्वानं जिल्हाधिकारी कार्यालयातली त्या दिवसाचा शासकीय व्हिडिओ शूटिंग बघावी. मी 3 चिन्हाची मागणी केलेली होती, त्याच्यामध्ये शिट्टी होती, दुसऱ्यांदा पतंग होता आणि तिसरा जो होता तो गॅस सिलेंडर होता. मात्र माझ्या अगोदर प्राधान्य क्रमांकानं तिन्ही चिन्ह गेल्यामुळं जिल्हाधिकारी दिनेश दुडी साहेबांनी, जितेंद्र दुडी साहेबांनी मला सांगितलं की तुम्हाला अर्ज द्यावा लागेल, तुम्हाला दुसरं चिन्ह मागून घ्यावं लागेल. आणि अचानकच माझ्या लक्षात आलं की आपण तुतारी चिन्ह मागावं. जिल्हाधिकारी महोदयांनी मला सांगितले की हे चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आहे, ते तुम्हाला देता येणार नाही. त्यावेळेला जिल्हाधिकारी महोदयांच्या मी ही बाब निदर्शनास आणली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस आहे. साहेब, मी तुतारी चिन्ह मागतोय जे तक्त्यामध्ये आहे, निवडणूक आयोगाच्या तक्त्यामध्ये आहे. जिल्हाधिकारी महोदयांनी तहसीलदारांना पाठवून तक्ते मागून घेतले आणि सगळे तक्ते चेक केले, त्याच्यामध्ये तुतारी चिन्ह आहे हे दिसल्यानंतर त्यांनी मला तुतारी चिन्ह तात्काळ दिलं. म्हणजे जिल्हाधिकारी महोदय निपक्षपातीपणे कर्तव्यदक्ष आणि कर्तव्य कठोर हे तिथं सिद्ध झालं होतं. मात्र म्हणतात ना, गिरा तो भी टांग उपर. जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला असं वाटतं की हा गेम भाजपनं ठरवून केला, तर भाजपनं महाराष्ट्रातल्या 48 जागांवरती प्रत्येक ठिकाणी अपक्ष तुतारी उमेदवारी लढवणारा तुतारी चिन्ह दिलं असतं. मात्र म्हणतात ना, पादऱ्याला पावट्याचं निमित्त, त्या पद्धतीनं राष्ट्रवादीच्या नेत्यांना पराभव पचवणं जड जातंय, पराभव पचवता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मी जबाबदारीचं भान ठेवून सांगतोय, शशिकांत शिंदे असतील, रोहित पवार असतील, नव्हे जयंत पाटील साहेब असतील किंवा सुप्रिया सुळे असतील, यांच्यावरती निवडणूक निर्णय आयोगानं कारवाई करावी. आणि मी स्वतः जिल्ह्याचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार करणार आहे की या लोकांवरती ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कारण मी दलित मागासवर्गीय समाजाचा आहे हे माहीत असूनही केवळ आम्हाला भेटणारं श्रेय नाकारण्यासाठी आम्हाला समाजाने स्वीकारलं आहे याच्यावरून लोकांचं लक्ष केंद्रित होणार नाही हे करण्यासाठी जाणून बुजून आम्ही घेतलेल्या कष्टाचं की आम्ही घेतलेल्या श्रेयाला बगल देऊन तुतारी चिन्हाचा बेबनाव करण्याचा प्रयत्न जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने चालवलेला आहे हा पुरोगामी म्हणवणाऱ्या फुले शाहू आंबेडकर चळवळीचा अपमान आहे. दलित पोरगं, दलित नेता, दलित कार्यकर्ता निवडणुकीला उभाच राहिला नाही पाहिजे. जर तो निवडणुकीला उभा राहिला, त्यातूनही तो दखलपात्र ठरला जसा साताऱ्यात ठरला तसा, तर मात्र त्याचं महत्त्व वाढवायचं नाही, त्याला इग्नोर करायचा आणि त्याचं खापर दुसरीकडे द्यायचं, श्रेय मात्र त्याला जाणार नाही याची काळजी घ्यायची. मात्र राष्ट्रवादीच्या तमाम बागड बत्ताशांना माझं जाहीर आव्हान आहे. 12 एप्रिलला लोकसभेचं नोटिफिकेशन पडलं, पण त्याच्या अगोदर 20 जानेवारीपासून सातारा जिल्ह्यातल्या 45 सातारा लोकसभा मतदारसंघातल्या 9 तालुक्यामध्ये माझ्या 2 प्रचार फेऱ्या झालेल्या होत्या. फक्त मी चिन्ह त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं नव्हतं, मी कार्यकर्त्यांचा केडर कॅम्प घेतला होता, निर्धार मेळावा घेतला होता, त्या त्यावेळचे फोटो शूटिंग माझ्याजवळ आहेत. 2-2 राऊंड सातारा जिल्ह्यामध्ये 9 तालुक्यामध्ये माझ्या कार्यकर्त्यांनी केले होते 6 विधानसभा मतदारसंघामध्ये. आणि त्यानंतर चिन्ह भेटल्यानंतर पुन्हा एकदा माझ्या कार्यकर्त्यांनी पावाच्या तुकड्यावरती घराघरामध्ये तुतारी हे चिन्ह पोचवलं. हे सगळं श्रेय माझं नसून माझ्यावर विश्वास टाकणाऱ्या गवई साहेबांचं, आमचे बॉस पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे, युवक जिल्हाध्यक्ष ज्यांनी 80% निवडणूक प्रक्रिया हाताळली, विशालभाऊ कांबळे आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं हे श्रेय आहे. त्यामुळं राष्ट्रवादीनं फार आवय आणायची नाही की आमचं मतदान खाल्लं, आमचं मतदान खाल्लं. उलट आमची मागणी आहे की राष्ट्रवादीनं आमचं मतदान खाल्लं. भांग पिऊन प्रचार करत होतेत का? त्यांना जर चिन्ह दिलं होतं की तुतारी फुंकणारा वाजवणारा माणूस, तर हे येडे तुतारीला मतदान द्या, तुतारीला मतदान द्या म्हणून का ओरडत होते? म्हणजे आमचा प्रचार यांनी केला, उलट आमचं मतदान हे तुतारी वाजवणाऱ्या माणसानं खाल्लं. आणि दुसरी बाब, एवढे अंगठे बहादर राष्ट्रवादीचे असतील असं मला वाटलं नव्हतं. शशिकांत शिंदे साहेबांचा क्रमांक तिसरा, 1 नंबरला हत्तीचं चिन्ह, 2 नंबरला उदयनराजे भोसलेंचं कमळ चिन्ह, 3 नंबरला शशिकांत शिंदे साहेबांचं तुतारी वाजवणारं चिन्ह. माझं चिन्ह 9 नंबरला होतं साहेब, मी अपक्ष असल्यामुळं. म्हणजे हा मतदार अगदी संजय गाडेला हुडकत हुडकत 8 किलोमीटर खाली आला का? म्हणजे मतदारांवरती सुद्धा आक्षेप घेण्यासारखा हा राष्ट्रवादी काँग्रेसनं चालवलेला केविलवाणा प्रकार आहे. पहिल्यांदा राष्ट्रवादीच्या, आता माझी तेवढी पात्रता नाही, मात्र माझा नाविलाज आहे. तर शिंदे साहेबांपासून राष्ट्रवादीचे आदरणीय शरद पवार साहेबांपर्यंत सगळ्यांचा मी जाहीर आणि तीव्र स्वरूपात निषेध नोंदवतो. आणि निवडणूक आयोगाकडे आता मी मागणी करणार आहे की तुतारी हे चिन्ह कायम करण्यात यावं. आणि मी दलित आहे, मागासवर्गीय आहे हे माहीत असूनही आमच्या कार्यक्षमतेवरती आक्षेप घेतला जातोय, आम्हाला दुर्लक्षित करण्यासाठी आमच्यावरती आक्षेप घेतला जातोय आणि ही आमच्या दृष्टीनं लाजिरवाणी बाब आहे. आम्हाला जाणून बुजून राष्ट्रवादीकडून अपमानित केलं जातं आहे, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल केले पाहिजेत. आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सांगतो, भाजपचा जातीवाद जातीवाद हे तुम्ही आम्हाला शिकवू नका. खैरलांजी तुमच्या काळात घडलेले आहे. खैरलांजी तुमच्या काळात घडलेले आहे. मराठवाड्याचा संघर्ष तुमच्या काळात घडलेला आहे. भाजप जातीवादी आहे का नाही आहे आम्ही ठरवू, तुम्ही आम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि भाजप जातीवादी जातीवादी म्हणून मतदान लाटण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त एक झटका दिलेला आहे सातारा जिल्ह्यातनं. राहिला प्रश्न शशिकांत शिंदेचा. शशिकांत शिंदे मला नावानिशी ओळखतात, पण शशिकांत शिंदेचं संतुलन बिघडल्यामुळं तू तकारची भाषा करतात. त्या शशिकांत शिंदेंना मला आवर्जून सांगायचं आहे, मी हात धुवून मागं लागत नाही, आंघोळ करून मागं लागतो. खानदानी महार जातीचा आहे मी पूर्वाश्रमीच्या. आता बौद्ध धर्म स्वीकारला आहे म्हणून शांत आहे. 7 फुटाचं जनावर शिंगटापासून शेपटापर्यंत सोलणारी माझी खानदान आहे. त्यामुळं जरा बेतात राहा, पराजय पचवा, आमच्या नादी लागू नका. आमच्या नादी लागाल राहा विधानसभेला उभे. ओपन चॅलेंज RPIचं शशिकांत शिंदे साहेब, तुम्ही विधानसभेला उभे राहा, तुम्हाला विधानसभेला सुद्धा आडवं केल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्हाला चॅलेंज देतो आणि राजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.